तर नाशिकमध्ये माणिकराव कोकाटेंच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. Prahar संघटनेचं मशाल पेटवत हे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची यावेळी मागणी देखील करण्यात आली. तर नाशिकमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर Prahar संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. यावेळी बच्चू कडू स्वतः उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. तर नाशिकमध्ये हातात मशाल घेऊन बच्चू कडूंच्या Prahar संघटनेनं हे आंदोलन केलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची देखील यावेळी मागणीही करण्यात आलेली आहे. तर Prahar संघटना ही नाशिकमध्ये देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
त्यांनी सरकारी नेतृत्व शेतकऱ्याचं घेतलं आहे, ते कृषी मंत्री आहे आणि ते शेतकऱ्याचं पालकत्व आणि नेतृत्व त्यांनी स्वीकारलं आहे. आणि मग त्यांना आम्ही अडचणी सांगायला आलो. दिवसा सांगून फायदा होत नाही म्हणून रात्री टेंब घेऊन आलो आणि टेंब घेऊनही त्यांनी ऐकलं नाही, तर मग पुन्हा आम्हाला वेगळ्या पद्धतीनं आणि अतिशय उघड्या पद्धतीनं समोर जावं लागेल.